या प्रकरणाची गांभीर्यता मेहरबान कोर्टापुढे आपण नमूद केली. ती नमूद करत असताना टप्प्याटप्प्यावरती जो तपास झाला, कारण सुरुवातीला ज्यावेळेस फिर्याद दाखल झाली ती फिर्याद झाली होती ती फक्त तीनशे सात कलमाप्रमाणे दाखल झाली होती. परंतु नंतर तपासामध्ये पोलिसांच्या लक्षात आलं की ह्या आरोपीने, म्हणजे ज्याने जामीन अर्ज दाखल केला त्या शहाजी काकडे यांनी सदर गुन्ह्यातील ज्या आवश्यक आणि महत्वाच्या बाबी आहेत असे असणारे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्या ठिकाणी घटनास्थळावर पडलेलं रक्त ते पुसून काढणं, सीसीटीव्हीचा डीव्हीआर लपवून ठेवणं, अशा अनेक बाबी त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला. शिवाय फिर्यादीमध्ये जे नमूद केलं होतं की घटनेच्या दिवशी दुपारी त्यांना बोलवलं होतं आणि दुपारी गेल्यानंतर स्टॅम्पवरती सही करा म्हणून आग्रह धरला होता आणि पैसे न देता स्टॅम्पवरती सही करा म्हणून म्हणत होते. आणि नंतर संध्याकाळी त्यांच्याच बोलावण्यावरून, म्हणजे आरोपींनी त्या मधल्या काळामध्ये दोन वाजल्यापासून ते रात्री अकरा पर्यंतचा जो मधला स्पॅन होता त्या स्पॅनमध्ये.